नमस्कार, किमंतू लाईव्हमध्ये आपल्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत. Girjoji Yadav कर्तबगार की मतलबी या आपल्या सहा भागांच्या व्हिडिओमधला आजचा आपला शेवटचा आणि सहावा भाग आहे. या आधीच्या पाच भागांमध्ये आपण गिरजोजीच्या वेगवेगळ्या व्यक्तिमत्वांची झलक बघितली. काही ठिकाणी आपल्याला तो स्वामीनिष्ठ दिसतो, एकनिष्ठ दिसतो, त्यानंतर आपण म्हणतो की प्रामाणिक दिसतो, जीवावरची संकटं झेलताना दिसतो. काही ठिकाणी हाच Girjoji आपल्याला स्वतःच्या वतनासाठी दुसऱ्याचं एखादं वतन लाटताना दिसतो, स्वतःच्या स्वार्थासाठी Aurangjeb आशी संधान बांधताना दिसतो, स्वतःच्या स्वार्थासाठी एखादी राजवट उलटवून टाकताना पण दिसतो. गिरजोजीची ही अशी अनेक रूपं आहेत आणि Girjoji स्वतःमध्येच एक विलक्षण व्यक्तिमत्व आहे. त्याच्यामुळे तो मतलबी आहे का कर्तबगार आहे हे ठरवणं तसं अवघड काम आहे. तरी पण आपण या व्हिडिओमध्ये त्याच्या व्यक्तिमत्वाचा एक छोटासा आढावा घेऊयात. आणि आज हा जो व्हिडिओ आहे हा मागच्या पाच व्हिडिओचा सारांश आहे. त्यामुळे तुम्ही जर हा व्हिडिओ प्रथमच पाहत असाल तर तुम्हाला विनंती आहे की कृपया आधीचे जे पाच व्हिडिओ आहेत ते पाच व्हिडिओ पाहावेत आणि मग हा व्हिडिओ पाहावा, जेणेकरून हा सारांश समजायला मदत होईल. चला तर मग विषयाला सुरुवात करूयात. नमस्कार, माझं नाव Kimantu Omble Sarkar आणि आपण पाहतात किमंतू लाईव्ह यूट्यूब चॅनल. सर्वात आधी Girjoji जे आहे, मगाशी म्हणलं तसं की मराठेशाहीच्या इतिहासातील एक विलक्षण आणि अजब व्यक्तिमत्व आहे. सन सोळाशे चौऱ्याहत्तरच्या Raigad वरील राज्याभिषेकापासून ते सतराशे चौदाच्या Panhala गडावरील राज्यक्रांतीपर्यंत राज्यक्रांतीपर्यंत त्याने मराठेशाहीतल्या अनेक लहान मोठ्या घडामोडींमध्ये आपल्याला भाग घेतलेला दिसतो. एका छत्रपतींच्या मागे मोर्चेल हातामध्ये घेऊन उभं राहण्यापासून ते एका छत्रपतींची सत्ता उलटवून टाकण्यापर्यंत वेगवेगळी कृत्य करताना तो आपल्याला दिसून येतो. एक सामान्य व्यक्ती ज्याला कुठलाही मागचा आधार नाहीये किंवा वतनाचा इतिहास नाहीये, देशमुख नाहीये किंवा कोणताही आपण म्हणतो की मोठ्या शक्तीचं पाठबळ नाहीये, ज्याच्या अंगामध्ये कुठल्याही प्रकारचं तलवार चालवण्याचं धाडस नाहीये, असा एक सामान्य व्यक्ती असणारा हा Girjoji स्वतःच्या कर्तृत्वाच्या बळावर आपल्याला शेवटी मराठा राज्याचा दिवाण झालेला दिसतो. अशी या गिरजोजीच्या व्यक्तिमत्वाची अनेक रूपं आपल्याला दिसतात. वेळ प्रसंगी हा Girjoji आहे, हा Girjoji आपल्याला अनेक मोठमोठ्या अवघड नाजूक कामगिऱ्या ज्या असतात त्या जीव धोक्यात घालून प्रसंगी प्राणाची पर्वा न करता राज्याच्या हितासाठी या कामगिऱ्या पार पाडताना दिसतो. आणि हाच Girjoji वेळ प्रसंगी जेव्हा त्याच्या वतनाची गोष्ट येते त्यावेळेला राज्य बाजूला ठेवून शत्रूशी संधान बांधताना देखील दिसतो.
मोठमोठ्या कामगिरी आपण जसं म्हणतो की Raigad वरून सोने आणि जवाहीर जे असेल ते Rajaram महाराजांना पोचवणं असेल किंवा जिंजीच्या प्रवासामध्ये Panhala पासून ते जिंजीपर्यंत सर्व स्वराज्याचं जे खजिना होता, सोनं जड जवाहीर होतं Rajaram महाराजांकडे, ते प्राणाची बाजू लावून जिंजीला पोचवताना आपल्याला Girjoji दिसतो की त्यातल्या कुठल्याही आपण म्हणतो की एखाद्याच्या सुक्या पानाला पण तो हात लावत नाही, एखाद्या गोष्टीला पण हात लावत नाही. जे जसे शिक्के असतात तसेच शिक्के तिकडे असतात गाठोड्यांवरचे. एकही पैकडे वाकडा डोळा न करता, लोभ मनामध्ये न येता, शत्रूला न मिळता, तो खजिना शत्रूच्या स्वाधीन न करता, हार न मानता आपल्याला तो खजिना स्वराज्याचा जिंजीला छत्रपतींकडे सुरक्षितरित्या पोहोचवताना आपल्याला Girjoji दिसतो. आणि हाच Girjoji ज्यावेळेला त्याच्या वतनाची वेळ येते त्यावेळेला छत्रपतींकडून पण सनद घेतो आणि Aurangjeb आकडून पण सनद घेतो. म्हणजे छत्रपतींचा खजिना Aurangjeb आला देणं त्याच्यासाठी फार सोपी गोष्ट होती प्रवासामध्ये, त्याला त्याचं इनाम पण मिळालं असतं, जहागिरी आणि वतन पण मिळालं असतं. परंतु ते तसं न करता स्वराज्याचा खजिना स्वराज्याच्या छत्रपतींकडे पोहोचवतो. पण जेव्हा त्याच्या वतनाची गोष्ट येते तेव्हा स्वराज्य त्याच्यासाठी तितकंसं महत्त्वाचं राहत नाही. स्वराज्याचं फरमान त्याला मुघलांकडून मिळणं जास्त महत्त्वाचं राहतं. ज्या वेळेला छत्रपती Sambhaji महाराज राणी दुर्गाबाईंची त्याला औरंगाबादवरून सुटका करायला सांगतात, देवगिरीच्या किल्ल्यातून सुटका करायला सांगतात, तेव्हा जीवाची बाजी लावून हा जो Girjoji आहे त्याने लिहिलं ते खरं असेल तर दौलताबादच्या किल्ल्यामध्ये जाऊन राणी दुर्गाबाईंची भेट घेतो आणि त्यांच्या तिथून त्यांना कसं बाहेर काढता येईल त्याचं एक नियोजन बनवून छत्रपती Sambhaji महाराजांना सांगतो. हाच Girjoji पुढच्या काळामध्ये जो जीवाची बाजी लावून शत्रूच्या वेड्यातून राणी दुर्गाबाईंची सुटका करायचं म्हणत असतो, हाच Girjoji उद्या वेळ आल्यावर त्याचं वतन वाचावं म्हणून किंवा उद्या त्याचं वतन वाचायला किंवा भक्कम व्हायला सहाय्य व्हावं म्हणून मुघलांचा जो सुभेदार पकडलेला असतो वाई शिरवळचा, त्या न्यामत खानाची दंड न घेता सुटका घ्यावी म्हणून ताराबाईंकडे आपण आपलं वजन खर्ची करताना दिसतो. म्हणजे एका बाजूला राणी दुर्गाबाईची पण सुटका करताना दिसतो, एका बाजूला तो मुघलांच्या वतनदारीची पण सुटका वतनदाराची पण सुटका करताना दिसतो. असे वेगवेगळे विरोधाभास आपल्याला त्याच्या व्यक्तिमत्वामध्ये दिसून येतात. मगाशी मी म्हटलं तसं की Girjoji ने त्याच्या आयुष्यामध्ये कुठेही तलवार हातामध्ये घेऊन कुठलीही लढाई मारली नाही. त्याच्या मोठ्या राजकीय कारकिर्दीमध्ये जी पाच सहा छत्रपतींपर्यंत चालली त्याच्यामध्ये त्याने कधीही हातामध्ये एकदाही तलवार घेतली नाही. परंतु हातामध्ये एकदाही तलवार न घेता हा जो Girjoji आहे, हा Girjoji हातामध्ये तलवार घेऊन ज्या लोकांनी वतन मिळवण्यासाठी आयुष्य वाहिलं त्या लोकांपेक्षा जास्त वतन मिळवताना दिसतो. म्हणजे मोठमोठे सैनिक, सरदार, दरकदार जे असतात ते वतनासाठी प्रयत्न करत असतात, त्याच्यासाठी राजाला खुश करत असतात लढाई करून. त्यांना कदाचित वतन मिळत नाहीत, पण गिरजोजीसारख्या माणसाला वतन मिळताना आपल्याला दिसतं कुठली लढाई न करता. याचा अर्थ असा आहे की राजकीय आणि राजनीतिक जे डावपेच आहे ते डावपेच खेळण्यामध्ये आपल्याला Girjoji आहे तो तरबेज दिसतो. पण हे राजकीय आणि राजनैतिक डावपेच तो जसा स्वराज्यासाठी खेळतो, म्हणजे प्रसंगी राजा कर्ण जो आहे Rajaram महाराजांच्या अनावरस पुत्र, त्यांना घेऊन जुल्फिकार खानाच्या गोटामध्ये जातो.
तिथे जुल्फिकार खानाच्या मनामध्ये जे मतभेद असतात ते दूर करून Rajaram महाराजांच्या सुटकेसाठी मार्ग प्रशस्त करताना दिसतो. हे जे त्याचं राजकीय आणि राजनैतिक कसब आहे, हे राजकीय आणि राजनैतिक कसब तो स्वराज्यासाठी जसं वापरताना दिसतो, तसं वेळ पडली तर स्वतःचं वतन वाचवण्यासाठी एका छत्रपतीची गादी उलथवण्यासाठी पण वापरताना दिसतो. गुरु Girjoji हे खरोखर एक विलक्षण व्यक्तिमत्व आहे. हा जो Girjoji आहे हा चक्क चक्क तीन राज्यकर्त्यांच्या खास विश्वासातला माणूस आहे. आपण पाहतो की इतिहासामध्ये कुठल्याही व्यक्तीला एकापेक्षा जास्त राज्यकर्त्यांच्या विश्वासाला पात्र होता येत नाही. कोणताही जरी व्यक्ती असेल तरी तो आज मी आहे, नंतर माझा मुलगा आहे, नंतर त्याचा मुलगा आहे, तीन राज्यकर्त्यांचा विश्वासपात्र कधी होऊ शकत नाही. पण गिरजोजीने ही गोष्ट करून दाखवली. मोठमोठ्या नाजूक आणि विश्वासाच्या कामगिऱ्या सहजासहजी गिरजोजीने पार पाडल्या. ते त्याचं कसब जे होतं ते खरोखर वाखाणण्यासारखं होतं. त्याच्या या गुणामुळेच छत्रपती Sambhaji महाराज, छत्रपती Rajaram महाराज आणि महाराणी ताराबाई या तीन मराठी राज्यकर्त्यांचा तो खास विश्वासातला माणूस झालेला आपल्याला दिसतो. एक सर्वसामान्य मनुष्य जो हुजऱ्या म्हणून कधी स्वराज्यामध्ये दाखल झाला होता, जो हुजऱ्या म्हणून कधी शिवछत्रपतींच्या काळामध्ये मोर्चेल धरून त्यांच्या मागे उभा राहिलेला होता, हाच हुजऱ्या असणारा Girjoji नंतर दरबारी, नंतर मानकरी, नंतर राजमंडळ सदस्य होता होता ताराबाईच्या राजकारकिर्दीमध्ये तर त्याचं महत्त्व इतकं वाढतं की ताराबाईंचा दिवाना म्हणून त्याची Mughal साम्राज्यामध्ये कीर्ती पसरते, एवढा मोठा झालेला आपल्याला दिसतो. ताराबाईचा दिवाण होता होता तर ठीक आहे, परंतु रामचंद्रपंत अमात्यांसारखा माणूस त्याच्या बरोबरीचं स्थान मराठ्यांच्या राज्यकर्त्या मराठ्यांच्या राजमंडळामध्ये काही काळापुरतं तरी Girjoji भूषवताना आपल्याला दिसतो. या ज्या सगळ्या गोष्टी आहेत या अविश्वसनीय आणि अकल्पनीय वाटाव्यात अशा पद्धतीने विरोधाभासी गोष्टी आहेत. या विरोधाभासी गोष्टी एकाच वेळी करताना आपल्याला Girjoji दिसतो. आता जर गिरजोजीचं आपण मूल्यमापन करायचं म्हणलं, या सगळ्या गोष्टी बघितल्या तर एक गोष्ट आपल्याला नक्कीच लक्षात येते की Girjoji कर्तबगार आहे का, तर त्याचं उत्तर निसंशयपणे मराठेशाहीमध्ये जे व्यक्ती होऊन गेल्या त्या त्या सर्व कर्तबगार व्यक्तींपैकी Girjoji एक कर्तबगार व्यक्ती आहे की त्याची कर्तबगारी आपण कमी लेखू शकत नाही. परंतु ज्या वेळेला गोष्ट वतनाची येते त्यावेळेला सगळ्या गोष्टी बिघडतात, कारण वतन हा महाराष्ट्राला लागलेला एक मोठा आजार आहे. हा वतनाचा आजार, ज्याला वतन प्रेमाची व्यथा म्हणतात, ही वतन प्रेमाची व्यथा ज्या माणसाला झाली तो किती कर्तबगार असला तरी त्याची कर्तबगारी त्या वतन प्रेमापुढे झाकोळली गेलेली आपल्याला दिसते. जेव्हा जेव्हा वतनाची बाब या गिरजोजीच्या समोर येते त्या त्यावेळेला त्याच्या मनातलं मराठी माणसाचं वतनप्रेम, मराठी माणूस म्हणजे सर्व जाती धर्मातली माणसं आली ते महाराष्ट्रामध्ये राहणारी अठरा पगड, कुठलाही एक जात आपण धरा मनामध्ये धरून बसत नाही, सर्व जाती धर्माची माणसं त्यांच्या मनामध्ये या मराठी माणसांचे जे वतनप्रेम असतं ते वतनप्रेम जेव्हा जागृत होतं या गिरजोजीच्या मनातलं तेव्हा वतनासाठी वाटेल ते करण्याची त्या काळातली सर्वसामान्य मराठ्यांची वृत्ती होती ती पण या गिरजोजीच्या मनामध्ये उफाळून येताना आपल्याला दिसते.
त्याचं वतन वाचवायचं असेल तर तो Aurangjeb आचं फरमान आणायला पण कमी करत नाही. एका बाजूला ताराबाईचं फरमान घेतो, दुसऱ्या बाजूला Aurangjeb आचं फरमान घेतो. त्याचं वतन वाचवायचं असेल तर ज्या ताराबाईने त्याला वतनाचा हक्क दिले ते ताराबाईची गादी उलटवायला पण तो कमी करत नाही. अशा या गिरजोजीशी जर आपण कर्तबगारी मोजायची म्हणली तर आपल्याला एक गोष्ट लक्षात येते की राज्याच्या हिताचं तत्वज्ञान या व्यक्तींना महत्त्वाचं वाटत नाही. या व्यक्ती राज्यासाठी जीव Panhala लावतात प्रसंगी, परंतु राज्याचं हित जे आहे ते राज्याचं हित त्यांना महत्त्वाचं वाटत नाही. वतन मिळवण्यासाठी आणि ते टिकवण्यासाठी प्रसंगी शत्रू पक्षाचं पण हे लोक जे असतात ते बिनदिक्कत साह्य घेतात. रामचंद्रपंत अमात्यांनी जे आज्ञापत्रामध्ये वतनदारांची सर्व दुर्गुण सांगितलेले आहेत ते सर्व दुर्गुण यांच्या ठाई आपल्याला दिसतात. वेळ पडली तर ज्या व्यक्तीने वतन दिलेलं आहे त्या महाराणी ताराबाईसारख्या व्यक्तीचं सिंहासन पण उलथवून टाकायला आपल्या वतन प्रेमासाठी हे लोक कमी करत नाहीत. त्यांना या सगळ्या गोष्टी ज्या करतात त्याच्यामध्ये आपण जे काही करतो त्यामध्ये काही वावगं वाटत नाही. दुर्दैवाने Girjoji पण आहे. Girjoji अशा प्रकारच्या हाडीमासी मराठी माणसाच्या खेळलेल्या वतनी परंपरेचा आपल्याला प्रतीक असलेला दिसतो, त्याला अपवाद ठरताना दिसत नाही. आणि गिरजोजीसारख्या कर्तबगार माणसाचे आपण म्हणू शकतो की हीच खरी शोकांतिका आहे. पाच ते सहा छत्रपती, त्यातले तीन छत्रपतींचा, चार छत्रपतींचा संभाजीराजे पकडू आपण, चार छत्रपती म्हणजे दुसरे संभाजीराजे कोल्हापूरचे, चार छत्रपतींचा विश्वासपात्र व्यक्ती होऊ नये, त्या चार छत्रपतींच्या मोठमोठ्या कामगिऱ्या बजावू नये. आज जेव्हा गिरजो गिरजोजीचं मूल्यमापन करायची वेळ येते त्यावेळेला Girjoji कर्तबगार आहे का? आहे. Girjoji मतलबी आहे का? आहे. Girjoji कर्तबगार का मतलबी हा विषयच येत नाही. Girjoji कर्तबगार आहे आणि Girjoji मतलबी पण आहे, दोन्ही एकाच वेळी आहे, विरोधाभासी आहे. आणि त्याच्याबरोबर आपले काही काही मित्र प्रश्न उपस्थित करतात की Girjoji गद्दार आहे का? जर महाराणी ताराबाईंच्या दृष्टीने आपण बघितलं, त्यांनी जे पत्र लिहिलं ते आपण मागच्या भागामध्ये वाचलं. ज्या महाराणी ताराबाईंना ताराबाईंनी गिरजोजीची आयुष्यभराची इच्छा पूर्ण केली, वर्षानुवर्ष त्याने त्याच्या मनामध्ये इच्छा बाळगलेली होती की त्याला कराडच्या प्रांताची वतनदारी मिळावी, देशमुखी मिळावी. ती खरं तर मसूरच्या जगदाळ्यांची होती, महादजी जगदाळ्यांची. गिरजोजीने ती वतनदारी शेवटी त्याचं राजदरबारातलं वजन खर्ची टाकून ताराबाईंकडून सही शिक्के मिळून ती वतनदारी मिळवली. ज्या ताराबाईंनी त्याला शिवाजीराजांच्या शिक्क्याने, म्हणजे जे त्यावेळेला अल्पवयीन शिवाजीराजे गादीवर बसले होते ताराबाईंचे पुत्र, त्यांच्या शिक्क्याने ती वतनदारी दिली. त्याच ताराबाईंची गादी आणि उलथून टाकण्यासाठी आणि शिव Shivaji महाराज जे त्यावेळेला सत्तेवर होते, शिवाजीराजे छत्रपती कोल्हापूरच्या गादीवर ताराराजांचे पुत्र, त्यांच्या सही शिक्क्यानेच त्याला वतन मिळालेलं होतं. ते वतन राखण्यासाठी त्या शिवाजीराजांनाच पदच्युत करून तुरुंगात टाकण्यासाठी पण हा Girjoji कमी करत नाही. का? तर त्याचं वतन जाऊ नये म्हणून. मग अशा वेळेला जर आपण ताराबाईंच्या दृष्टीने बघितलं तर Girjoji गद्दार देखील आहे.
Girjoji सर्व काही आहे एकाच वेळेला. तो कर्तबगार आहे, तो मतलबी आहे, तो गद्दार आहे, तो स्वामिनिष्ठ आहे, तो प्रामाणिक आहे. अशा प्रकारचं आगळं वेगळं व्यक्तिमत्व आपल्याला मराठेशाहीच्या इतिहासामध्ये दुसरं कुठलंही आढळत नाही. आत्तापर्यंत आपण जे काही विवेचन केलं या व्हिडिओमध्ये, मागच्या देखील पाच व्हिडिओमध्ये, त्या पाच व्हिडिओ हे एकंदरीत सहा भागांमधलं गिरजोजीचं व्यक्तिमत्व आपल्याला जे दिसतं वेगवेगळ्या आपण दृष्टिकोनातून पाहिलं ते, त्याच्यावरून Girjoji तुम्हाला काय वाटतो ते तुम्ही मला खाली प्रतिक्रियेमध्ये अवश्य लिहून कळवा. तुमचं मत पण आहे ते आपल्याला इतर मित्रांना कळायला मदत होईल. मला विचाराल तर Girjoji सर्व काही आहे, कर्तबगार आहे, मतलबी आहे, गद्दार आहे, स्वराज्यप्रेमी आपण म्हणूयात किंवा स्वराज्यनिष्ठ म्हणूयात तर स्वराज्यनिष्ठ पण आहे. त्याने स्वराज्याचा खजिन्याला कधी हात लावला नाही, पण स्वराज्यद्रोही पण आहे. उद्या जर मराठे हरले असते तर तो Aurangjeb आच्या बाजूने वतन घेऊन कराडच्या गादीवर बसायला त्याने कमी केलं नसतं. जेणे त्यावेळेला त्याने हा विचार केला नसता की मूळची गादी मसूरच्या जगदाळ्यांची आहे, ती मराठ्यांकडून वतन मिळून त्याला मिळू देत किंवा Aurangjeb आकडून वतन मिळून त्याला मिळू देत, त्याला त्या गादीवर बसायचंच आहे, त्याला त्या वतनाची देशमुखी हवीच आहे कराडच्या, त्याच्यासाठी काही करायला तो तयार आहे. आणि हे काहीही जे आहे हा शब्द मी वापरला, काही करायला तयार आहे, या काही शब्दावर आपण एक दुसरी दहा भागांची मालिका बनवू शकतो. म्हणजे या गिरजोजीने मसूरच्या जो महाजी जगदाळे होता त्याचं जगणं कसं हराम केलं, त्याच्यावर एक वेगळी दहा भागांची मालिका बनवता येऊ शकते की स्वतःचं वतन राखण्यासाठी गिरजोजीने कसं महाजी जगदाळेचं जगणं हराम केलं. जर आपल्याला या विषयावर पण मालिका बनवावी अशी वाटत असेल तर अवश्य खाली मला प्रतिक्रियेमध्ये कळवा. आपली इच्छा असेल तर आपण त्या भागावर पण मालिका बनवूयात. एकंदरीतच ही मालिका आणि हा व्हिडिओ आपल्याला कसा वाटला ते आवर्जून कळवा. जर आवडला असेल तर व्हिडिओ शेअर करा, लाईक करा. त्याचबरोबर जर या व्हिडिओच्या निमित्ताने आपण प्रथमच किमंतू लाईव्ह चॅनलला भेट देत असाल तर आपल्याला विनंती आहे की चॅनलला सबस्क्राईब करा, नोटिफिकेशन बटन ऑन ठेवा, जेणेकरून येणाऱ्या नवनवीन मालिका आपल्याला पाहता येतील. या अशा पद्धतीच्या संशोधनपूर्ण आणि वैचारिक मालिका बनवण्यासाठी नेहमीच प्रायोजकत्वाची गरज लागत असते. आपल्या चॅनेलचा उद्देश आपल्याला आवडत असेल तर आपल्या चॅनेलला आपण कोणत्याही प्रकारे जर मदत करू इच्छित असाल किंवा मदत करण्याची आपली क्षमता असेल तर गुगल पेच्या माध्यमातून, सुपर थँकच्या माध्यमातून चॅनलची मेंबरशिप घेऊन आपण चॅनलला मदत करू शकता. इतिहासाचं, समाजाचं, धर्माचं आणि विज्ञानाचं हे असंच तर्कशुद्ध विश्लेषण, चिकित्सक विश्लेषण पाहण्यासाठी पाहत राहा किमंतू लाईव्ह. भेटूयात उद्या आपण एका नवीन व्हिडिओसोबत. जय महाराष्ट्र, जगदंब.